संघ असेल तो उद्या फायनल साठी पात्र ठरणार आहे. पाहूया पुन्हा एकदा जितू सामोदार कल्पेश जखडून ठेवले कल्पेशाला. पाहूया जितेशाचा पुढचा चेंडू कल्पेशाला. वाईटचा इशारा. संघाची धावसंख्या होते एक. एक धाव मिळते कल्पेशला. संघाची धावसंख्या होते दोन. बिनबाद दोन. पाहूया जितेचा पुढचा चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न आणि चार धावा कल्पेशाच्या बॅटमधून गेला चौकार. संघाची धावसंख्या होते सहा. पाहूया पुढचा चेंडू जितू याचा. पुन्हा एकदा पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न, परंतु उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते विकी याचं. संघाची धावसंख्या होते ती सहा. बिनबाद सहा. पुन्हा एकदा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल आणि आत्ता मात्र रनआउटची संधी हुकलेली आहे. संघाची धावसंख्या झाली सात, बिनबाद सात. वाईटचा इशारा अंपायर विजय बामणे यांचा. संघाची धावसंख्या होते आठ. पुन्हा एकदा एका धावेवर समाधान लागतंय कल्पेशाला. संघाची धावसंख्या होते नऊ, बिनबाद नऊ. पुढे मारण्याचा प्रयत्न आणि थोडासा अडथळा. कल्पेश वारंवार प्रयत्न करताना पाहायला मिळतोय. पाहूया गणेशाचा पुढचा चेंडू कल्पेशाला पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. संघाची धावसंख्या होते नऊ. पाहूया पुन्हा एकदा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल मराठवाडी संघाचं. शेवटचा चेंडू. संघाची धावसंख्या होते नऊ. शेवटचे दोन चेंडू शिल्लक. उत्कृष्ट असं गोलंदाजीचं प्रदर्शन गणेश आणि तितकंसं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण नऊ मराठवाडी संघाचं.
पाहूया गणेशाचा शेवटचा चेंडू आणि आत्ता मात्र चौकार. संघाची धावसंख्या झाली तेरा. जिंकण्यासाठी चौदा धावांची आवश्यकता. सामना एक धावा मिळते गणेशाला, एक धावा मिळते जय हनुमान मराठवाडी संघाला. पाहूया पुन्हा एकदा संख्येचा पुढचा चेंडू. चार धावा गणेश डिगेच्या बॅटमध्ये निघाल्या, चार धावा. संघाची धावसंख्या होते पाच.
पॉईंट येणार, एकटा टाकता बघ.
संकेताचा पुढचा चेंडू गणेशसाठी. पाहूया
हा,
एक धावाचा समाधान मानतोय गणेश.
अजून पुढे टाकेला.
पाहूया
हा चालेल.
पुन्हा एकदा एका धावाचा समाधान मानतोय गणेश. संघाची धावसंख्या होते सात.
दोन बॉल बाकी आहेत. चौदा करायचं.
पुढे धाव मारण्याचा प्रयत्न, दोन दोन धावा समाधान मानतोय तो गणेश. संघाची धावसंख्या होते ती नऊ.
एक काढला चालेल. पाच हवा आहे सातला. हा, सातला पाच. अजून पुढे घेणार तू, डायरेक्ट टाकल. हा, बरोबर.
एक धावा समाधान मानतोय गणेश. संघाची धावसंख्या होती दहा.
की हा
जिंकण्यासाठी चार धावांची आवश्यकता. सहा चेंडू चार धावा.
चार पाहिजे विकी. हा, डायरेक्ट फोर टाकणार. हा हा, चालेल, बरोबर आहे. तीन राहिला, पाचला तीन.
पाच चेंडू तीन धावा.
हा चालेल चालेल चालेल. दोन राहिला, चारला दोन.
दोन धावांची आवश्यकता.
थांबल. माहिती
दोन धावांची आवश्यकता.
थांबल बघ.
पाहूया लांबल्याचा पुढचा चेंडू.
एक राहिला.
पुन्हा एकदा एक धाव काढत यश मिळतं योगीला. एका धावेची आवश्यकता.
तीन एक. हा हा मस्त आहे.
आता मात्र मराठवाडी.